Airoli Varta, आरसा समाजाचा.
समतानगर ऐरोली नाका सेक्टर 1 येथे राहणाऱ्या सुजाता विठ्ठल घारोळे यांचा मुलगा कु. विजयकुमार विठ्ठल घारोळे, वय वर्ष 17, मागील काही दिवसांपासून समतानगर येथून बेपत्ता आहे. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जर हा मुलगा आपल्याला कुठे निदर्शनास पडला तर पुढील क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन सुजाता विठ्ठल घारोळे यांनी केले आहे.
माझं नाव सुजाता घारोळे. माझा विजय कुमार आहे. माझा पोरगाचं नाव विजय कुमार घारोळे आहे. तो त्या दिवशी 15 तारखेला त्यांना मारले मी रागाना. दोघं पण झोपले ते रागाना, असं जेवला नाही. मी सकाळी उठून कामाला गेली रागाना. तो 16 तारीखला 11 वाजता तो स्टेशनमध्ये कॅमेरामध्ये दिसला. मी 11 वाजेपर्यंत वाट बघितलं रागामध्ये येईल का म्हणून, तो आला नाही आहे. पोल्युशन नशी करायला आम्ही 11 वाजता गेलो. आम्ही 2 वाजेपर्यंत तिथंच राहिलं. नशी करून घरी आलो आम्ही. त्याच्यानंतर आज सातवा दिवस आहे, अजून काहीच माहिती नाही पडलं कुठं आहे कुठं नाही. अजून आम्ही प्रयत्न पडतेच म्हणते पोलीस लोक, आम्ही जाऊन येतो. त्यांचं कॉलिंगचं रेकॉर्डिंग विचारा म्हणते, अजून 2 दिवस लागते म्हणते. 7 दिवस, 6 दिवस झाला, अजून काहीच माहिती. प्लीज हात जोडून तुमचा प्रयत्न करतो, कुठं असल्यानंतर त्याला दिसल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर समजून थांबून आमची कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉल करा आम्हाला, आम्ही येऊन घेऊन जाऊ. आम्ही तुमचा हात जोडते तुमचं. माझं विजय कुमार आहे, विठ्ठल घारोळे पूर्ण नाव. प्लीज प्लीज तुमच्याशी कृपया करतो, कुठं पण दिसलं ना त्याला बसून ठेवा त्याला, तुमचा वेळ काढून आम्हाला कॉल करा, आल्यापर्यंत सोडू नका. तुमचा हात जोडते तुमचं. माझा पोरगा रागामध्ये गेला, एवढी तुमचं कोणी पण आणून द्याला त्याला मी हात जोडली विनंती करतो, प्लीज.